चिकन कुल्हड पिझ्झा, तो पण आपल्या ठाण्यात. ऐकून शॉक झालात ना? ठाण्यातल्या दोन मराठमोळ्या मित्रांनी चालू केलेला आहे आपला तंदुरी कार्ट. या कार्टचं नाव आहे व्ही थ्री आणि या व्ही थ्री कार्टवरती तुम्हाला मिळणार आहेत सगळ्या प्रकारचे तंदुरी चिकन. ठाण्याच्या या दोन्ही मित्रांनी आपला व्ही थ्री हा कार्ट हा लॉकडाऊन नंतर चालू केलेला आणि तिथे त्यांनी चालू केलं ते तंदुरी चिकन. आणि तंदुरी चिकनची टेस्ट तर काय अप्रतिम आणि व्हेरायटी तर इतक्या जबरदस्त आहेत ना की तुम्ही खाऊनच त्यांच्या प्रेमात पडाल. इथे लॉलीपॉप तर तुम्हाला मिळणार आहे, तसेच त्यांच्याकडे चिकनच्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला तिथे अंगारा चिकन आणि मलाई टिक्का चिकन सुद्धा मिळणार आहे. एका भांड्यामध्ये घेतलेले आहेत अंगारा चिकन टिक्क्याचे पीस, त्यामध्ये गेलेले आहे त्यांचे वेगवेगळे मसाले, वरून आलेला आहे बटर आणि त्यामध्ये गेलेले आहे कांद्याचे स्लाइस. असं मस्त असं मिक्स केल्यानंतर हे अंगारा टिक्का चिकन इथे तर रेडी झालेलं आहे. त्याबरोबर दिले जाते ती मस्त त्यांची हिरवीगार अशी चटणी. एवढंच नाही तर अंगारा चिकन टिक्क्याची टेस्ट वाढण्यासाठी वरून गार्निश केलं जातं ते चीजने. बघितलात, अक्षरशः माझ्याही तोंडाला पाणी सुटलेलं. टेस्टला एकदम खतरनाक आणि जबरदस्त असा चिकन अंगारा टिक्का जर तुम्हाला टेस्ट करायचा असेल तर तुम्हाला नक्की व्हिजिट करावं लागेल वर्तक नगरला व्ही थ्री कार्टला, जिथे तुम्हाला मिळणार आहेत वेगवेगळ्या प्रकारचे टिक्का. इथे तर चिकन अंगारा टिक्का रेडी झालेला आहे. तर चिकन अंगारा टिक्का आपण हिरव्या चटणीबरोबर टेस्ट करून बघूया. तर पहिल्याच बाईटमध्ये ओ हो हो कातील होता अक्षरशः चिकन अंगारा टिक्का, एवढा बेस्ट. तशीच आपल्याला त्यांच्याकडे मिळणार आहे ते मलाई टिक्का सुद्धा. आणि मलाई टिक्का ऐकून तर प्रत्येकाच्या तोंडाला धारधार पाणी सुटलंच असेल ना. इथे बघितलं एका भांड्यामध्ये त्यांनी घेतलेलं आहे चीज, त्यामध्ये टाकलेले आहे त्यांचे वेगळे मसाले, वरून आलेला आहे बटर, त्यामध्ये गेलेला आहे चिकन टिक्का आणि वरून आलेली आहे मलाई टिक्का. म्हटलं तर अरोमाज आले आणि अरोमाज म्हटलं तर थोडा टाइम लागणारच ना या मलाई टिक्का बनण्यासाठी सुद्धा. इतके बेस्ट टिक्का जर तुम्हाला ठाण्यामध्ये कुठे खायचे असेल ना तर नक्की तुम्ही व्ही थ्री कार्टला व्हिजिट द्या, जे आहे वर्तक नगरला. आणि खरं सांगते, एवढं जबरदस्त असे टिक्का तुम्हाला टेस्ट करायला मिळतील. इतकी बेस्ट क्वालिटी आणि क्वांटिटी जर तुम्हाला टेस्ट करायचं असेल तर तुम्ही व्ही थ्री कार्टला गेल्यावरती त्यांचे वेगवेगळे डिशेस तर ट्राय करा, पण मोस्ट ऑफ त्यांच्याकडे चिकन अंगारा आणि मलाई टिक्का तर नक्की तुम्ही टेस्ट करा. इथे आपला चिकन मलाई टिक्का पण तयार झालेला आहे आणि माझ्या तोंडावरची खुशी बघितलात, मला तर राहवत नव्हतं. मी पहिले मलाई टेस्ट केली जी जबरदस्त होती, त्यानंतर मी टेस्ट केला मलाई चिकन टिक्का, ज्याच्या पहिल्या घासातच माझ्या मनात झापूक झुपूक व्हायला लागलं. एवढा जबरदस्त मलाई टिक्का मी कुठेच खाल्ला नव्हता. तंदूर टिक्का तर त्यांच्याकडे तुम्हाला मिळणार आहे, तसंच त्यांच्याकडे तुम्हाला चिकन कुल्हड पिझ्झा सुद्धा मिळणार आहे. बघितलं तुम्ही, त्यांनी एका बाउलमध्ये घेतलेलं आहे व्हेजिटेबल्स, त्यामध्ये गेलेलं आहे मेयोनीज, वरून आलेला आहे सॉस. हे सर्व मिश्रण एकजीव केल्यानंतर आता हे मिश्रण जाणार आहे ते कुल्हडमध्ये. त्यानंतर वरून येणार आहे चिकन टिक्क्याचे पीस आणि वरून आलेले आहे चीज क्यूब्स. बघितलं, हे एवढे बेस्ट असं वाटत आहे ना. तशीच ही सेकंड टाइम प्रोसेस पण इथे होणार आहे. व्हेजिटेबल्स येणार आहे मॅरिनेशन केलेले, त्यानंतर वरून येणार आहे चिकन टिक्का आणि त्यानंतर येणार आहेत पुन्हा चीज. भरभरून सगळ्या जिन्नस टाकल्यानंतर इथे आपला हा कुल्हड जाणार आहे तंदूरमध्ये. आणि बघितलात, इथे थोडा वेळातच हा आपला इथे तंदूर कुल्हड पिझ्झा तयार झालेला आहे, जो तुम्हाला मिळणार आहे वर्तक नगरच्या व्ही थ्री कार्ट वरती. बघितलात इथे माझी एक्साइटमेंट, हा तंदूर कुल्हड पिझ्झा जो खायचा होता त्यामध्ये चीज ते इतकं भरभरून टाकलेलं ना की ते चीज ओव्हरलोडेड झालेलं आणि खाताना जी वाईब येत होती ना मला, ओ हो हो जबरदस्त. मग वाट कसली बघताय, जबरदस्त असा चिकन कुल्हड पिझ्झा टेस्ट करायचा असेल तर लवकरात लवकर या वर्तक नगरच्या व्ही थ्री कार्टला.